माईसाहेब आंबेडकर ह्या आमचे प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुसऱ्या पत्नी. त्यांनी बाबासाहेबांच्या जीवनासंदर्भात डॉक्टर आंबेडकर सहवासात हे पुस्तक लिहिलं. सदर पुस्तक वाचून बऱ्याच लोकांनी माईसाहेबावर पुस्तक लिहिले. असेच पुस्तक लिहिणारे एक लेखक म्हणजे हरिदास बेलेकर. हरिदास बेलेकर माझ्याकडे 10-12 दिवसापूर्वी आलेत. राजकुमार वंजारी जे आंबेडकर कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत माझ्या घरी आलेत आणि त्यांनी मला एक पुस्तक भेट दिलं. माईसाहेब आंबेडकर यांच्यावरील ते पुस्तक बघितल्यावर मी त्यांना तेव्हाच म्हटलं की माईसाहेब हे विवादित पत्र आहे आणि तो संदर्भ देत असताना सोहनलाल शास्त्री यांनी लिहिलेल्या डॉक्टर आंबेडकर इनके संपर्क में 25 साल हा पुस्तकाचा संदर्भ दिला. तसेच माईसाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या डॉक्टर आंबेडकर सहवासात हे पुस्तकसुद्धा मी वाचलं, ते संदर्भ त्यांना दिला. हे संदर्भ देत असताना मी जेव्हा त्यांचे पुस्तक वाचलं, हरिदास बेलेकर यांनी लिहिलेलं मावळत्या सूर्याची सावली माईसाहेब, तर मी हे संदर्भ पुस्तक वाचत असताना ते बेलेकरांनी लिहिलेलं पुस्तक हे माईसाहेबांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या अवतीभोवती फिरताना दिसून आलं. पण आणि त्यामध्ये जे संदर्भ दिलेत त्या संदर्भामध्ये सोहनलाल शास्त्री यांच्या पुस्तकाचा उल्लेख दिसून आला नाही. जर याचा अर्थ त्यांना हे होतो की बेलेकर यांनी सोहनलाल शास्त्री यांचे पुस्तक वाचले दिसत नाही. त्यांनी जर सोहनलाल शास्त्री यांचं पुस्तक वाचलं असतं तर त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा संदर्भ हे बदलले असते. आणि त्यांनी माईसाहेबांचे बद्दल जे काय लिहिलं तो संदर्भ पूर्णपणे डॉक्टर आंबेडकर सहवासात या माईसाहेबांच्या पुस्तकातील संदर्भ आहेत. सोहनलाल शास्त्री सुद्धा बोलताना सोहनलाल शास्त्री हे पाकिस्तानातील पंजाब प्रांताचे. देश स्वतंत्र झाल्यानंतर ते भारतात शरणार्थी झालेत. त्यांनी मग भारतातल्या पंजाब प्रांतामध्ये एका शाळेमध्ये मुख्याध्यापकाची नोकरी सुरू केली. काही दिवसांनी त्यांच्या बाबासाहेबांसोबत भेट झाली. बाबासाहेबांनी त्यांना दिल्लीला येण्याचं निमंत्रण दिलं. नोकरी सोडावी आणि दिल्लीला स्थायिक व्हावं हा त्यांना बाबासाहेबांनी त्यांनी आपले मत मांडले. बाबासाहेबांनी बाबासाहेब सूचना केली. काही दिवसांनी सोहनलाल शास्त्री हे भारतात बाबासाहेबांच्या मंत्रालयामध्ये ट्रान्सलेटर म्हणून कामाला लागले आणि बाबासाहेबच्या बंगल्यामध्ये जो कर्मचारी आउट हाऊस आहे त्यामध्ये ते राहत होते. बाबासाहेबांची जेव्हा काही तब्येत खराब व्हायची तेव्हा ते मालिश करणे असे काही कामं सोहनलाल शास्त्री आणि अन्य मंडळी करत असत. असे बाबासाहेबांच्या आरोग्याची ती काळजी घेत असत. आणि बाबासाहेबचे लग्न झाल्यानंतर, माईसाहेबासोबत लग्न झाल्यानंतर त्यांना जो अनुभव आला त्यावर त्यांनी एक पुस्तक लिहिलं, डॉक्टर आंबेडकर सहवासात, डॉक्टर आंबेडकरांच्या संपर्क में 25 वर्ष. आणि ते पहिलं पुस्तक 1975 साली प्रकाशित झालं. दुसऱ्या आवृत्ती 1985मध्ये आली आणि तिसरी आवृत्ती 1991 साली आली. माईसाहेबांनी त्या पुस्तकाला उत्तर देताना तब्बल 15 वर्षे लावली आणि 1990 साली त्यांनी डॉक्टर आंबेडकर सहवासात हे पुस्तक लिहिलं. परंतु पुस्तक लिहिताना माईसाहेब यांनी सोहनलाल शास्त्री यांनी उचललेले मुद्दे मांडण्यामध्ये, त्या उत्तर देण्यास त्यावर सफल झालेला दिसून आलेले नाहीत. आणि माईसाहेबांनी आपलं जे मोठेपण मांडलं त्या मोठेपणाबद्दल आमच्या काही लेखकांनी माईसाहेबांचं मोठेपण सांगितलेलं आहे. असंच एक अभ्यासू प्रसेनजित गायकवाड यांनी प्रस्तावना त्या पुस्तकात दिली बेलेकरांच्या पुस्तकाला. आणि त्या प्रस्तावनेमध्ये प्रसेनजित गायकवाड यांनी मायासाहेबावरील विटाळ त्यांच्या हातीत जाऊ शकला नाही, परंतु त्यांच्या मृत्यूबद्दल झाला संदर्भ दिला, ती माणसाला कुठेतरी वेदना करून दिला. आता त्या विवादित विषयावर संशोधन होणे गरजेचं आहे. माईसाहेब आंबेडकर लिखित पुस्तक जे आहे डॉक्टर आंबेडकर सहवासात, यामध्ये बाबासाहेबांचा उल्लेख एकेरी उल्लेख दिसून येतो. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात त्यांनी माईसाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहवासात असा उल्लेख केला नाही. इथे एकेरी उल्लेख आहे. ही गोष्ट मनाला वेदना करून जाते. दुसरं म्हणजे माईसाहेबांनी आपली तुलना यशोधरासोबत केलेली आहे. यशोधरा ही महान स्त्री आहे. भगवान बुद्धाला बुद्धत्व प्राप्त होण्यामध्ये तिने जो त्याग केला त्यागाला काही सीमा नाहीत. माता रमाई यांनी सुद्धा जो त्याग केला, जे निष्ठा होती बाबासाहेबांप्रती, ते प्रेम होतं, त्या तुलनेमध्ये माईसाहेब कुठेच 50% बसणार नाही. असं बाबासाहेब आणि माईसाहेब यांची जी भेट झाली, पहिली भेट, हा भेटीसुद्धा मुद्दासुद्धा विवादाचा मुद्दा आहे.
माईसाहेबांनी त्यांच्या पुस्तकामध्ये डॉक्टर राव यांच्या घरी भेट द्यायला संदर्भ दिला आहे. डॉक्टर राव हे बाबासाहेब मित्र होते आणि सोहनलाल शास्त्री यांच्या पुस्तकामध्ये DP Jadhav यांना बाबासाहेबांनी नोकरीवर लावलं आणि ते बाबासाहेबांच्या जवळचे होते. ते DP Jadhav यांचं पहिलं लग्न झालेलं होतं, परंतु पहिल्या बायकोला लपवून त्यांनी दुसरं लग्न केलं ते चित्रेंच्या भावाच्या मुलीसोबत. हा संदर्भसुद्धा पुस्तकाने आहे. तर DP Jadhav, Chitre, doctor Malvankar आणि कबीर या चांडाळ चौकडीने बाबासाहेबांना फसवल्याचा संदर्भ त्या पुस्तकामध्ये आहे. संबंध कसे आलेत हा संदर्भ त्यामध्ये त्यांनी सोहनलाल शास्त्रींनी दिलेला आहे. आणि डॉक्टर मालवणकर हे खूप मोठे निष्ठाचे डॉक्टर होते असे दिसून येत नाही असा त्यांनी संदर्भ दिलेला आहे. त्याशिवाय डॉक्टर मालवणकर आणि शारदा कबीर यांच्या घनिष्ठ माहितीचा संदर्भही त्या पुस्तकामध्ये आहे. हकीम सियाउद्दीन या डॉक्टरांनी बाबासाहेब तपासणी केली होती आणि त्यांनी दाते बघितली होती. आणि याच्या आधी काही डॉक्टरांनी बाबासाहेबांना दात काढण्याचा सल्ला दिला होता. बाबासाहेबांनी दात काढले होते. मग या डॉक्टरांनी हकीम सियाउद्दीन यांनी तपासल्या तर बाबासाहेबांना सूचना केली की तुमचे दात मजबूत आहेत, तुम्ही दात कधीही काढू नका. परंतु डॉक्टर मालवणकर या आणि डॉक्टर कबीर यांनी मुंबईला डॉक्टर माझे दात काढलेले आहेत. त्याचा काढल्यानंतर सुद्धा बाबासाहेबांना आराम मिळाला नाही आहे. ते ह्याशिवाय वैद्य सुंधावा ह्यांनी बाबासाहेबांना मधुमेह अर्थात डायबिटीज असल्यामुळे लग्नाचा सल्ला दिला होता. बाबासाहेबांनी तो सल्लासुद्धा नाकारलेला आहे. ह्याशिवाय कम्युनिस्ट नेता यांची डिवोर्स असलेली पत्नी हिने बाबासाहेबांना सामायिक संबंध ठेवण्याबाबत पत्र लिहिलं. बाबासाहेबांनी तो प्रस्तावसुद्धा नाकारलेला आहे. याचा अर्थ दिसून येतो की बाबासाहेब दुसरं लग्न करण्याच्या कोणती बाबासाहेबांची इच्छा नव्हती. मग बाबासाहेबांना अचानक लग्न माईसाहेबांसोबत लग्न करण्याची इच्छा कशी झाली, हा एक मुद्दा येतो. जेव्हा बाबासाहेबांनी लग्न करण्याचा विचार केला डॉक्टर शारदा कबीर यांच्यासोबत, तर बाबासाहेबांनी एक शिक्षक ब्राह्मण शिकवत होते, प्राध्यापक PV Kane यांना पुढे भारतरत्न मिळालेलं आहे. यांनी बाबासाहेबांना एक पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की शारदा कबीर हे योग्य स्त्री नाही आहे. तुम्ही एका वेश्येशी लग्न केलं चालेल, ते योग्य स्त्री होईल, परंतु शारदा कबीर हे योग्य स्त्री नाही, असा संदर्भ प्राध्यापक काणे यांनी दिला.
त्यानंतर दादासाहेब गायकवाड यांना बाबासाहेब बोलवलं. तेव्हा दादासाहेब गायकवाड यांनी म्हटलं की तुम्हाला जर स्त्री पाहिजे असेल तर माझी साडी पाठवतो, ती तुमची सेवा करेल. बाबासाहेब म्हणाले की एका स्त्री माझ्या घरी ठेवणे हा बदनामीचा विषय होईल. मग बाबासाहेबांनी तेव्हा दादासाहेब म्हणाले तुमच्याशी लग्न करा. बाबासाहेबांनी तो प्रस्ताव नाकारला. लग्न झाल्यानंतर, माईसाहेबांसोबत लग्न झाल्यानंतर बाळासाहेब जे कपूर यांनी म्हटले त्याला बाहेर फिरायला जाऊ, तर कपूर सब डॉक्टर जे सर्वोच्च न्यायालयात ते न्यायाधीश होते, कपूर यांची फॅमिली आणि बाबासाहेब आणि माईसाहेब ह्या शिमलाला गेले. हा शिमलेचा संदर्भ माईसाहेबांच्या पुस्तकात आहे आणि सोहनलाल शास्त्री यांच्या पुस्तकामध्ये काश्मीरचा संदर्भ आहे. तेव्हा यांच्यामध्ये माईसाहेबांनी त्यांच्या पत्नीला, न्यायाधीशच्या पत्नीला, यांच्या पत्नीसोबत झगडा झाल्याचा संदर्भ त्यांनी दिलेला आहे सोहनलाल शास्त्री यांनी. तसेच वैद्य चतुर्सेन हे बाबासाहेबाला तब्येती विचारपूस करायला आले असताना माईसाहेबांनी त्यांच्यासोबत खूप हीन व्यवहार केलेला आहे. तेव्हा ब्राह्मणधर्मीय वैद्य चतुर्सेन यांनी सोहनलाल शास्त्री म्हटलं की हे कशी बाई आहे, हिला एक शिष्टाचार नाही आहे. त्या सोहनलाल शास्त्री म्हणाले की ही आपल्या जातीत, आपल्या ब्राह्मण जात, तुमच्या ब्राह्मण जातीची स्त्री आहे. हा संदर्भ सुद्धा त्या पुस्तकात आलेला आहे. बाबासाहेब आणि माईसाहेब मनामध्ये एक झगडे झाले, तोही पुस्तक, ते सुद्धा संदर्भ त्या पुस्तकामध्ये आहेत. बाबासाहेबांनी 1948मध्ये लग्न झाल्यानंतर ते कणीस, मक्यात कणीस खाण्याचा संदर्भ त्या पुस्तकामध्ये माईसाहेब बाबासाहेबांना मक्यात कणीस खाण्यास देतात. सोहनलाल शास्त्री यांनी त्यास मनाई केली. ते कणीस खाल्ल्यामुळे बाबासाहेबांनी त्या दिवशी खूप तब्येत खालावली. त्यांना इतक्या वेदना झाल्या, इतके हलवली की त्यांना शेवटी हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. सोहनलाल शास्त्री यांनी म्हटलं की जर बाबासाहेबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं नसतं, भरती केलं नसतं, तर महापरिनिर्वाण तेव्हा 48ला झालं असतं. या ठिकाणी सुद्धा माईसाहेबांवर आरोप करण्यात आले. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे. आणि हे असे संदर्भ माईसाहेबावर असताना माईसाहेबांनी स्वतःला भारतीय संविधान घडविण्यात, बनविण्यात, हिंदू कोड बनविण्यात, धम्मदीक्षा समारोह करण्यात त्यांचे योगदान असल्याचा संदर्भ दिलेला आहे. सोहनलाल शास्त्री यांच्या पुस्तकामध्ये असा कुठला संदर्भ आम्हाला दिसून येत नाही. विदेशात आंतरराष्ट्रीय परिषद असो, मग ती म्यानमारची परिषद असो, नेपाळची असो की श्रीलंकेची काय असो, यामध्ये माईसाहेबांनी आपलं योगदान दाखवलेलं आहे. पण जेव्हा बाबासाहेबांचा मृत्यूसुद्धा असो किंवा संपत्तीविषयक विवाद झालेले आहेत भैयासाहेब आंबेडकरसोबत माईसाहेबांचे, ह्या सर्व संपूर्ण विवादामध्ये की बाबासाहेब मृत्यूसुद्धा एक संदेहास्पद मानला जातो, यामध्ये माईसाहेबांना जबाबदार समजला जातं. तर हे याचा अभ्यास होणे गरजेचं आहे. हरिदास बेलेकर यांनी जे पुस्तक लिहिलं मावळता सूर्य सावली, या पुस्तकाचं शीर्षकच मनाला वेदना देणार आहे, झोंबणार आहे. बाबासाहेब हे मावळणारे व्यक्तिमत्व नाही आहे. बाबासाहेब हे मावळणारे व्यक्तिमत्व असू शकत नाही. बाबासाहेब हे समाज व्यवस्था, समाजनीती, राजनीती, धर्मनीती, अर्थनीती, न्यायनीती पासून समस्त नीतीशास्त्राचे रूप प्रतिबिंब म्हणजे बाबासाहेब आहेत. बाबासाहेब आजही प्रासंगिक आहेत. बाबासाहेब हे मावळते सूर्य नाहीत, ना उगवते सूर्य आहेत. बाबासाहेब हे क्रांतीसूर्य आहेत. बाबासाहेब हे प्रज्ञासूर्य आहेत. बाबासाहेब हे बुद्धसूर्य आहेत. तेव्हा लेखकाने पुढच्या आवृत्तीमध्ये आपला शीर्षक बदलावं असं मला वाटते. माईसाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकामध्ये बेलेकरांचे पुस्तक अवतीभोवती फिरताना दिसून येते. माईसाहेब यांच्या संदर्भात दोन विचारप्रवाह असू शकतात आणि हे नवीन नाही आहे. विचारप्रवाह दोनच असतात. तेव्हा माईसाहेबाबद्दल कोणी त्या दिशेने बोलेल, कोणी त्याच्या विरोधात बोलू शकतो, परंतु उदात्तीकरण करणे हे योग्य नाही. इथे उदात्तीकरण झालेलं दिसून येतं. माईसाहेबाचे राजकारणसुद्धा अलग आहे. आपल्याला माईसाहेबाचं राजकारण समजणे गरजेचं आहे आणि रिपब्लिकन नेत्यांचे राजकारणातील दिशा, दशा, अवदशा आणि वास्तव हे सुद्धा समजून घेणे गरजेचं आहे. आणि माईसाहेब त्या राजकारणातला एक भाग आहेत. माईसाहेबांचे पुस्तक लिहिलेल्या पुस्तकावर सर्वसामान्य माणूस बाबासाहेबांची पत्नी या माईसाहेब म्हणून एक प्रभावित होऊन प्रभावित होऊ शकतो. हा भावनेचा विषय आहे. तेव्हा कोणतेही पुस्तक असो, वाचणे, समजणे, उमगणे आणि लिहिणे ह्याकरता प्रज्ञाचक्षु दृष्टी असणे गरजेचं आहे. माईसाहेब यांना बाबासाहेब या नावाचे नाम वलय आहे. माईसाहेबाच्या मागे आंबेडकर नावाचं नाम वलय आहे. तेव्हा माईसाहेब ह्या केवळ माईसाहेबच राहणार आहेत. तेव्हा माईसाहेब ह्या माईसाहेबच राहणार आहेत. त्या आईसाहेब अर्थात रमाई, माता रमाई तर जागा कधीच घेणार नाही, त्यांना मिळणारही नाही. माईसाहेबांना आईसाहेबांची जागा कधीच मिळणार नाही. ही गोष्ट हरिदास बेलेकर यांनी समजून घेणे गरजेचं आहे.
कारण बाबासाहेबांचा त्याग आणि रमाईचा त्याग हा मोठा आहे, त्यामध्ये माईसाहेब कुठेच बसणार नाहीत असं मला वाटते. थांबतो. जय भीम. नमोदय नमोदय नमोदय.